विद्यार्थी मित्रांनो, Lalwani's School Of Mathematics मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यासक्रम वर्ग नववा आणि दिवस चोवीसवा दिवस चोवीसवा आणि या चोवीसव्या दिवसामध्ये या चारचं खूप महत्त्व आहे. आणि काय महत्त्व आहे ते आपण लवकरच जाणून घेऊ. मित्रांनो, today's topic is related to geometry. आजचा घटक हा भूमितीशी संबंध आहे आणि भूमिती जॉमेट्री म्हटलं की आपल्याला कोणाची आठवण होते? युक्लिड. कोणाची आठवण होते? युक्लिड. आणि आपल्या नववीच्या पुस्तकामध्ये युक्लिडचा फोटो आहे, अवश्य अवश्य पहा. आपण जी जॉमेट्रीची भूमिती शिकतो त्याला म्हणतात युक्लिडियन जॉमेट्री. युक्लिडची भूमिती. जगामध्ये दोन प्रकारच्या भूमिती आहेत. अरे सर, ह्या जॉमेट्रीमध्ये पण प्रकार आहे काय? बिलकुल शंभर टक्के. Euclidean geometry, non Euclidean geometry. युक्लिडनं मांडलेला सिद्धांतावर आधारित भूमिती आणि युक्लिडला न मानणाऱ्या लोकांची भूमिती, दोन भूमिती आहे. आणि मित्रांनो, आपण खूप सुदैवी आहोत की निसर्गानं युक्लिडसारखे महान महान गणिततज्ञ, तत्वज्ञ या निसर्गानं आपल्याला दिलेली एक मोठी देणगी आहे. आणि मित्रांनो, आपली जर्नी जॉमेट्रीची कुठून सुरू झाली होती? भूमितीची जर्नी सुरू झाली होती. नंबर एक पॉइंट, बिंदू, बिंदू. नंबर दोन सेगमेंट, रेषाखंड. The set of infinite points, अनंत बिंदूंचा संच is called as segment, रेषाखंड. नंबर तीन सांगा, point, segment, this is A, this is A B, okay, segment. त्याच्यानंतर yes, right, ray, ray, R A Y, ray. Ray म्हणजे काय? किरण. It is infinite in one direction, एका दिशेला अनंत, ए बी. आणि असं तुम्ही ट्रॅफिक रोडवर पाहतच असं चिन्ह, एका दिशेला अनंत, that is called as ray. आणि रे दोन्ही बाजूला जर इन्फिनाइट असेल तर it becomes line, रेषा, infinite in the both direction. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर युक्लिडचा खजाना, मला बरेच विद्यार्थी विचारतात, सर युक्लिडचा खजाना काय आहे, कोण आहे युक्लिड? तर मित्रांनो, युक्लिडनं मानून मांडलेली थेरी आज जगामध्ये पूर्ण प्रत्येक विषयामध्ये वापरली जात आहे आणि म्हणून त्यानं दिलेला हा एक प्रकारे खजिना आहे. आणि म्हणून आपल्या प्लेलिस्टचं नाव आपण काय दिलं? युक्लिडचा खजाना. अवश्य अवश्य यूट्यूब चॅनलवर जा, प्लेलिस्टवर क्लिक करा, युक्लिडचा खजाना आहे, त्याच्यामध्ये तीन चार व्हिडिओ आहे, अवश्य पहा, याची सर्व माहिती आहे. आता नंबर पाच, नंबर फाईव्ह सांगा कशाची फिगर आहे, कशाची आकृती आहे ही? तुमचं उत्तर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. What is the name of this figure? या आकृतीचं नाव काय आहे? आणखी एक काढतो ए पासूनच, याला नाव देतो this is the first ray, this is the second ray. दोन किरण आहेत आणि या दोन किरण एकमेकाला कुठे इंटरसेक्ट होत आहेत? ए मध्ये, ए मध्ये छेदत आहे. याला म्हणतात vertex, vertex of an angle, कोनाचा शिरोबिंदू. आणि when two rays intersect each other, the figure form is called as an angle. दोन किरण एकमेकाला छेदले की जिथं जे आकृती तयार होते त्याला म्हणतात कोन. आणि समजून घ्यायचं आहे म्हणून आपल्या भाषेत आपण डेफिनेशन मांडू, फक्त अर्थ बदलू देणार नाही. नंबर सिक्स, अँगल झालं. There are different types of angles, कोनाचे विविध प्रकार आहेत. आपल्याकडे एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्याच्यात त्याची चर्चा करू. त्याच्यानंतर points, these two points are collinear. दोन बिंदू एक रेषे आहेत. सर तुमच्या वाक्यामध्ये थोडी सुधारणा करा. काय सुधारणा करायची सांगा. मला वर्गात एक विद्यार्थी म्हटला की सर तुमच्या वाक्यामध्ये थोडी सुधारणा करा. मी म्हटलं two points are collinear. त्यानं काय करेक्शन केलं माहिती आहे? Every pair of point is collinear. कोणतेही दोन बिंदू हे एक रेषीयच असतात, त्याच्यात काही डाऊट करायचं काम नाही. Two points are collinear. आणि तीन असेल तर मात्र त्याच्यात विशेष आहे, three points are collinear or non collinear. तीन बिंदू असेल तर एक रेषीय किंवा एक रेषीय असू शकतात, पण दोन बिंदू असेल तर एक रेषीयच असतात. These are the three non collinear points, I join them. आपण त्यांना जोडलेलं आहे A B C, and the figure so form is called as, this is the close figure formed by joining three non collinear points. ही बंदुस्ती आकृती आहे. तीन नैकरेषीय बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या संयोगाला त्रिकोण असे म्हणतात. त्रिकोण, triangle. Three angles, three angles, त्रिकोण, वन टू थ्री. आणि मित्रांनो आपल्या जॉमेट्रीचा प्रवास ट्रायंगल पर्यंत येऊन पोहोचला. पुन्हा हे तीन point non collinear three point, तीन नैकरेषी बिंदू आणि एक पॉइंट कुठं पण घ्या. This is A, this is B, this is C and this is fourth point D. If I join these points A, B, C, D, A, how many angles are there? One, two, three, four. Four angles. म्हणजे याला म्हणतात चार कोन तयार झाले, याला म्हणतात चौकोन आणि इंग्रजीत याला म्हणतात quadrilateral. Q U A D R I L A T E R A L.
Quadra, quadra means four, tri means three, bi means two, mono means one. चौकोन, चौकोन, चौकोनाची व्याख्या काय करता येईल? Three, the segments, the closed figure formed by joining four points. The closed figure formed by joining four points, ब्रॅकेटमध्ये three non collinear. त्या चार पैकी तीन काय पाहिजे? Non collinear. चार पैकी तीन काय पाहिजे? नॉन कोलिनियर, ट्रायंगल सारखे. Is called as quadrilateral. चार बिंदूंना, ज्याच्यापैकी तीन बिंदू नैकरेषीय आहेत, जोडणाऱ्या रेषाखंडाच्या संयोगाला किंवा बंदिस्त आकृतीला चौकोन असे म्हणतात. आपल्या भाषेमध्ये व्याख्या तयार करा मित्रांनो, पाठांतराची गरज नाही. आणि क्वाड्रिलॅटरल ट्रायंगलमध्ये थ्री अँगल थ्री साइड्स, क्वाड्रिलॅटरलमध्ये three four angle four side. त्रिकोणामध्ये तीन कोन आहेत, तीन बाजू आहेत. चौकोनामध्ये चार कोन आहेत, चार बाजू आहेत. How many sides are there? Four sides are there. How many angles are there? Four angles are there. How many angles are there in triangle? चौकोनामध्ये चार बाजू, वन टू थ्री, हे तीन नॉन कोलिनियर पॉईंट झाले. आणि पुस्तकात जे नाव दिलं तेच घेऊ आपण आता. ए, इकडं आणखी एक पॉईंट घेतला बी, सी, डी, यांना आपण जोडलं जोडलं आणि हा तयार झाला चौकोन quadrilateral. How many sides are there? Four sides. Side number one A B, side number two B C, side number three C D, side number four D A. How many angles are there? Four angles are there. याला म्हणतो ए स्मॉल ए, याला म्हणतो स्मॉल बी, याला म्हणतो स्मॉल सी, याला म्हणतो small D. Four angles four sides, चार बाजू चार कोन. आणि मित्रांनो, आता आपला पहिला टॉपिक आहे what is the meaning of quadrilateral. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ती फिगर काढा, आकृती लिहा, आकृती काढा, व्याख्या मनानं लिहा. The figure formed by joining four points, the figure formed by joining four points in the bracket, ब्रॅकेटमध्ये काय लिहायचं? Three of them, three of them are non collinear is called as is called as quadrilateral.
चार बिंदूंना जोडणाऱ्या चार बिंदूपैकी तीन बिंदू काय आहेत? नैकरेषीय आहेत. कंसात लिहायचं. चार बिंदूंना कंस, त्यापैकी तीन बिंदू नैकरेषीय आहेत, कंस बंद. चार बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या संयोगातून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला चौकोन असे म्हणतात. ओके, आता how many sides are there? Four sides. Four sides. चला लिहा, आकृती काढा. साइड्स, अँगल्स, बरोबर? आकृती काढा, लिहा. नंबर वन, साइड्स कोणत्या कोणत्या आहेत सांगा. A B, second side B C, third side C D, fourth side D A. Angle A, angle B, angle C, angle D. How many angles are there? Four angles are there. आणि आता चौकोनाचं नाव कसं लिहायचं? सोपं आहे sir. Quadrilateral A B C D, चौकोन ए बी सी डी. असंच लिहिलं पाहिजे का? असं काही नाही, तुम्ही कसंही लिहा, फक्त ए बी कडे गेले ना तिकडे आलं तरी चालतं. ए डी सी बी किंवा डी पासून सुरुवात करा, डी सी बी ए किंवा डी ए बी सी. किती प्रकारे नाव लिहिता येईल चौकोनाचं? बाय how many, किती प्रकारे नाव लिहिता येईल? By how many different types we can write the name of the quadrilateral? चला ट्राय करा. एचं दोन प्रकारे, डीचं दोन प्रकारे, तसंच बी पासून सुद्धा दोन प्रकारे, सी पासून सुद्धा दोन प्रकारे. In all eight types to write the name of the quadrilateral. आठ प्रकारे आपण चौकोनाचं ना नाव लिहू शकतो. ओके, फक्त कसं लिहायचं नाही, एकच पथ्य पाळायचं. A D B C, A D. इकडे जायला काही पूल नाहीये, उडी मारायची नाही, उडी मारायची नाही, फक्त ए डी सी बी. हा रस्ता सोडायचा नाही, हा हायवे आहे, हा सोडायचा नाही. ओके, असं लिहिलं तर चुकीचं. चला, चौकोनाचं नाव आपण आठ प्रकारे लिहू शकतो. आता आपल्याला पाहायचे ॲडजसंट साईड, अपोजिट साईड. पहिले पाहायचं अपोजिट साईड. अपोजिट साईड याला मराठीमध्ये म्हणतात विरुद्ध बाजू. आणि मित्रांनो, इंग्रजीतून मराठीत जाताना एक नेहमी लक्षात ठेवा की अपोजिट हा इंग्रजीतला एकच शब्द आहे, पण मराठीमध्ये त्याचे दोन अर्थ आपण भूमितीमध्ये घेतो. पहिला अर्थ घेतो भूमिती, सॉरी विरुद्ध, आणि दुसरा अर्थ घेतो सम्मुख, समोर.
अपोजिट या इंग्रजी शब्दाचे भूमितीमध्ये दोन अर्थ होतात. पहिला होतो विरुद्ध, दुसरा होतो सम्मुख. तुम्ही अपोजिट अँगल ऐकला असेल, विरुद्ध कोन, आणि आता अपोजिट साईड म्हणजे समोर. You are all sitting, you are all sitting opposite to me. तुम्ही सर्व माझ्यासमोर बसलेले आहात. आपल्या समोरचं घर, opposite house, opposite house. And side number one याच्या अपोजिट कोण आहे? D C. A B and D C opposite side. चला, अपोजिट साईड कोणत्या कोणत्या आहे सांगा. Number one, A B and C D, they are opposite side. A बीची सम्मुख बाजू कोणती आहे? सी डी, समोर. चला, दुसरा पेअर कोणता? हा झाला वन आणि थ्री. आता टू आणि four. B C and D A, B C व डी ए ह्या अपोजिट साईड्स आहेत, ह्या सम्मुख बाजू आहेत, सम्मुख बाजू आहेत. तसंच अँगल, तसंच अँगल, अँगल ए याचा समोर कोण आहे? C. Angle A and angle C, कोन ए व कोन सी हे सम्मुख कोन आहे. B and D, angle B and angle D are opposite angles, विरुद्ध कोन, विरुद्ध नाही, सम्मुख कोन आहे, समोर, समोर. आपल्या आपण जिथं राहतो ना, आपल्यासमोर एक घर असतं, मधात रस्ता असतो, रस्त्याच्या पलीकडे एक घर असतं, समोरचं घर. तसंच अपोजिट, एकच्या समोर ही तीन नंबरची बाजू आहे, चारच्या समोर ही दोन नंबरची बाजू आहे. ओके, हे झालं अपोजिट साईड्स, अपोजिट अँगल. आता आपल्याला पाहायचं adjacent side, adjacent side, adjacent sides किंवा ॲडजेसंट अँगल्स, आणि याला म्हणतात शेजारचं घर, संलग्न बाजू. आपल्या घराला लागूनच एक घर असतं. आपलं इथं घर आहे, त्याला लागूनच बाजूलाच घर, एक भिंत सामायिक आहे किंवा नसेल ती सामायिक, आपल्याला लागून असलेलं घर. मग आता मी समजा साईड नंबर एक घेतली, ए बी, ए बीला लागून दोन बाजू आल्या, इकडे आली एक A D, A B, A B, A बीला लागून ए डी आली, A B and A D, A B and A D adjacent side, संलग्न बाजू, लगतच्या बाजू, लगतच्या बाजू, शेजारी एकदम आपला. आणि ए बीला लागून आणखी एक बाजू आली B C, A B and A D, A B and B C, प्रत्येक बाजूला लागून दोन संलग्न बाजू आहेत. There are two side adjacent to each side. प्रत्येक साईडला दोन ॲडजसंट साईड आहेत. फोर नंबर घेतली तर वन नंबर आणि three number, A D and A B first pair, A D and D C second pair, two adjacent sides. थ्रीला लागून इकडची फोर आणि इकडची टू, टूला लागून वन आणि थ्री, वनला लागून फोर आणि टू.
तसंच ए ए एला ॲडजसंट दोन अँगल आहेत, ए आणि डी, ए आणि बी. एला लागून दोन अँगल आहेत, ए आणि बी, ए आणि डी. बी डीला लागून दोन अँगल आहेत, ए डी आणि A, they are adjacent angle. Angle D and angle A are adjacent angles. Angle D and angle C are also adjacent angle. Angle D आणि अँगल ए हे लगतचे कोन आहेत, संलग्न कोन आहेत. सी ला लागून अँगल बी, अँगल डी, बी ला लागून अँगल ए, अँगल सी. म्हणजे आपलं घर मधात आहे, इकडून एक शेजारी, इकडून एक शेजारी, दोन शेजारी आपल्याला, टू ॲडजसंट हाऊसेस. या प्रकारे मित्रांनो आपण how many sides are there? Four sides. How many angles are there? Four angles. Pairs पैकी opposite sides, opposite angles, adjacent sides, adjacent angle. चार कोन, चार बाजू, समोरच्या बाजू, लगतच्या बाजू. इतका भाग आपण पाहिलेला आहे. आणि मित्रांनो आता महत्वाचं राहिलं, डी आणि बी ला जर भेटायचं असेल तर त्यांना सुद्धा आपल्याला एक रस्ता बनवून द्यावा लागेल आणि याला म्हणतात D B. These are the opposite vertex. याला चार शिरोबिंदू पण आहेत, शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी, शिरोबिंदू सी, शिरोबिंदू D. Vertex A B C D आणि these are the opposite vertex. पुन्हा एकदा फिगर काढतो, पुन्हा एकदा फिगर काढतो. पहिले थ्री नॉन कोलिनियर पॉईंट, एक चौथा कुठं पण घ्या, कुठं पण घ्या, जॉईन करा. ए बी सी डी. आणि मित्रांनो थोडा बोर्डाचा प्रॉब्लेम आहे इथं. चला, थ्री नॉन कोलिनियर पॉईंट्स, चौथा कुठं पण घ्या, या प्रकारे ए बी सी डी. आणि मित्रांनो या फिगरचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही इथं कोणतेही दोन पॉईंट घेतले आणि त्याला जर जॉईन केलं तर येणारी फिगरसुद्धा, येणारा सेगमेंटसुद्धा पूर्णपणे त्याच आकृतीत आहे. ही एक आणखी कंडिशन आहे, पण मी जास्त डीपमध्ये जात नाही मित्रांनो, कारण कधी कधी असं होतं पहा, याला पण चार साईड आहे, वन टू थ्री फोर, पण हे काही क्वाड्रिलॅटरल किंवा चौकोनी, कारण इकडे एक पॉईंट घेतला आणि इकडे एक पॉईंट घेतला तर पूर्णपणे तो काही फिगरमध्ये नाही. जाऊ दे, आपल्याला त्याच्यात जायचं नाही जास्त डीपमध्ये. चला, आता आपण जर ए आणि सी जोडले, एचा समोरचा शिरोबिंदू C, the opposite vertex of A is C, it is called as, मराठीत याला म्हणतात कर्ण. काय म्हणतात त्याला? कर्ण. आणि याच्यात इंग्रजीत याला म्हणतात डायगोनल. काय म्हणतात? डायगोनल. डायगोनल. मराठीमधला कर्ण हा दोन येतो बरं, एक काटकोन त्रिकोणात येतो, त्याला पण कर्ण म्हणतात, आणि समोरासमोरील शिरोबिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडालाही कर्ण म्हणतात चौकोनात. Diagonal. Diagonal. Which is the second diagonal? B and D. B D is the second diagonal. चार शिरोबिंदू ए बी सी डी, चार बाजू A B, B C, C D, D A. Four angles, angle A, angle B, angle C. Two diagonals, A B, दोन कर्ण ए सी आणि B D. Four vertex A B C D, four sides A B, B C, C D, D A. Four angles, angle A, angle B, angle C, angle D. Two diagonals A C and B D. आणि मित्रांनो, ही आपली झालेली आहे क्वाड्रिलॅटरलची पूर्ण माहिती. आता आपण स्वाध्याय सोडवू. काय सोडवायचं आपल्याला आता? स्वाध्याय. अतिशय सोपा स्वाध्याय आहे. लिहा स्वाध्याय असाइनमेंट. लिहा स्वाध्याय असाइनमेंट. आणि व्हिडिओ स्पष्टपणे दिसत आहे का एकदा कन्फर्म करा. मी पण कन्फर्म करतो. यस, आवाज येत आहे स्पष्ट? दिसत आहे का? चला ओके, लिहा स्वाध्याय. हा एकदम सोपी आकृती आहे, ए बी सी डी. नाही, आता दिला डी ई एफ जी. कशी बी फिगर काढा, काही अडचण नाही, फक्त नाव आहे ना, जसे दिले तसेच लिहा, कारण हे असाइनमेंट आहे, हा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. डी ई एफ जी लिहा. क्वाड्रिलॅटरलचं नाव कसं लिहिणार? Quadrilateral D E F G. आणि आपण हे नाव आठ प्रकारे लिहू शकतो, कसंही लिहा, फक्त उड्या मारू नका. डी ई इकडे उडी नका मारू. D E F G, G D E F, F E D G, आठ प्रकारे लिहू शकतो. चला, चौकोनाच्या सम्मुख बाजूच्या जोड्या लिहा. लिहा नंबर वन, नंबर वन सम्मुख बाजू, मराठी मीडियमचे विद्यार्थी सम्मुख बाजू, English medium opposite sides, pair of opposite sides, pair of किंवा पेअर्स ऑफ अपोजिट साइड्स. इंग्रजीतला अपोजिट मराठीत येताना दोन अर्थ घेऊन येतो, पहिला अर्थ विरुद्ध आणि दुसरा अर्थ सम्मुख म्हणजे समोर. चला कोणत्या कोणत्या सांगा, लिहा पटपट. वन टू थ्री फोर. पहिली साईड डी जी अँड वनच्या समोर कोण आहे? थ्री ई एफ, पहिला पेअर.
फोरच्या समोर two, D and G F. चला, हे झालं अपोजिट साईड. पुढं काय म्हणता पाहते, ॲडजेसंट साईड लिहा. Number two, adjacent sides, pair of adjacent sides, pair of adjacent sides, लगतच्या किंवा संलग्न बाजूच्या जोड्या, संलग्न बाजूच्या जोड्या कोणत्या कोणत्या पहा, D E F, D E F. आपण आता असं जाऊ हा, फोर पासून सुरुवात करू का वन पासून सुरुवात करायची? वन पासून करू. वन अँड टू, वन पासून सुरुवात करू. चला, वन कोण आहे? D G, D G and G F, पहिला पेअर वन अँड टू. आता टू आणि थ्री. चला, टू कोण आहे? G F and E F, two and three. आता three and four, E F, E F and E एफच्या ऐवजी लिहू F E, F E and E D, three and four. आता four and one, E D and D G, four and one, one and two, two and three, three and four, four and one. किती जोड्या झाल्या संलग्न बाजूच्या? चार जोड्या. There are four pairs of adjacent sides. चला ओके, दोन झालेलं आहे. आता सम्मुख कोनाच्या जोड्या, सम्मुख कोनाच्या जोड्या लिहा. नंबर तीन, नंबर तीन, सम्मुख कोनाच्या जोड्या, पेअर्स ऑफ ऑपोजिट अँगल्स, याला म्हणतो वन टू थ्री फोर नाव देऊ का? नाही, फाईव्ह सिक्स सेवन एट. फाईव्हच्या समोर कोण? Seven. Angle D, angle D and angle F, five and seven. पहिली जोडी कोणती? Five and seven, five and seven. दुसरी सिक्स अँड एट. सिक्स कोण आहे? Angle G and angle E. आणि मित्रांनो, मी तुम्हाला इथे आणखी एक करेक्शन सांगेल की फक्त अँगल डी लिहिण्यापेक्षा पूर्ण नाव लिहा, जी डी ई. पूर्ण नाव लिहू आपण आता, पूर्ण नाव लिहू, angle G G D E. पुसून टाकू काय आता? पुसून टाकतोय म्हणजे आपल्याला लिहायला सोपं होईल काम. चला लिहा, सम्मुख कोनाच्या जोड्या, सम्मुख कोनाच्या जोड्या, pairs of opposite angles. Number one, five and seven, फाईव्हचं नाव काय? E D G, angle E D G and angle F, angle E F G. ज्या वर्टेक्सवर अँगल तयार झाला ते बरोबर मध्यभागी घ्यायचं, फाईव्ह अँड सेवन. आता six and eight, six and eight, D G F, D G F, eight D E F. मित्रांनो, कोणाचं नाव कसं लिहायचं? How to write the name of the angle, how to write the name of the ray, किरण. याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्टमध्ये जा, युक्लिडचा खजाना प्लेलिस्ट शोधा, त्याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. एक एक व्हिडिओ अवश्य पहा. चला, हे झाले अपोजिट अँगल्स, सम्मुख कोनाच्या जोड्या. आता लिहा, आता लिहा संलग्न कोनाच्या जोड्या, संलग्न कोनाच्या जोड्या. मी फक्त नंबर सांगणार आहे, तुम्ही लिहायचं. फाईव्ह पासून सुरुवात करू. पहिली जोडी फाईव्ह अँड सिक्स, दुसरी जोडी सिक्स अँड सेवन, तिसरी जोडी सेवन अँड एट, चौथी जोडी eight and five, five and six, six and seven, seven and eight, eight and five. किती जोड्या आहेत? चार जोड्या, four pairs. In this way student we completed assignment. आपण या प्रकारे स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, प्रॅक्टिसला पर्याय नाही आणि म्हणून आणखी तीन फिगर काढा आणि असे नावं लिहा. याच्यात जर एकदा परफेक्ट झाले तर आपण दिवस पंचवीसमध्ये टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल घेऊन येणार आहोत, चौकोनाचे प्रकार. आणि चौकोनाचे प्रकार हा टॉपिक समजण्यासाठी आपण दोन गोष्टी एक्स्ट्राच्या करायच्या आहेत. पहिली गोष्ट, write down definition of parallel lines with figure. व्याख्या लिहा समांतर रेषा आकृतीसह, नंबर एक. नंबर दोन, आपल्या नववीच्या पुस्तकामध्ये प्रकरण नंबर पाच आहे, त्याच्यामध्ये चौकोनाचे किती प्रकार आहेत लिहा, फिगर काढा. Write down the types of quadrilateral and draw the figure. हे दोन कामं तुम्हाला करायचे आहे. म्हणजे आपला पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे तीन किंवा अठ्ठावीस हे चार दिवस आपल्याला टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल याचा अभ्यास करायचा आहे, चौकोनाचे प्रकार. आणि मी या चारही दिवसाला मिळून आपला नववीचा अभ्यास प्रकरण नंबर पाच कसं कव्हर होईल या दृष्टिकोनातून या दिवसांचा एकत्रित अभ्यास तयार करणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत have a good day.